Good morning guys. आता वाजताय 10ला 10 कमी आहे आणि हे बघा काय करताय.
Hello guys, good morning. Obviously आज संडे आहे, तर थोडी प्लॅन्टची केअर करावी लागेल. मिलीबग्स फार झालेले आहेत, तर एक तर त्यांना ते आपले औषधं असतात, मेडिसिन्स, त्याने उडवावे, नाहीतर असा स्प्रेअर घ्यायचा, फुल बूम करून द्यायचा. हे मागच्या नोव्हेंबरपासून लावून ठेवलं होतं बरं का. हे बघा कसं झालं, छान मस्त झालंय ना. म्हणजे याला ग्रो करायला 3 महिने लागले. हे पण याच्याहून काय लक्षात येतं की प्रयत्न करत राहा, कुठे ना कुठे फळ मिळणार. ट्राय करायचा, विदाऊट ट्राय काही मिळणार नाही. आणि कन्सिस्टन्सी ठेवावं लागेल बॉस. आम्ही त्याला खूप केअर केली त्याची नोव्हेंबरपासून तर आतापर्यंत, आणि त्याचा रिझल्ट मिळतोय. मग ही बाई ना मुद्दामून ते पाणी उडवते. हा. हे बघा, हे असतात मिलीबग्स. तुम्ही कितीही स्प्रे करून घ्या, काहीही करून घ्या ना, हे येतात म्हणजे येतात, हे जात नाहीत. तर 2 वेज आहेत, एक तर तुम्ही एकदम स्प्रे करा आणि यांना काढून टाका, अदरवाईज तो पार्ट कट करून टाका. आणि बघा मी याला कट केला होता ना, किती छान ग्रोथ आली त्याला, हेल्दी होऊन जातं. आणि ते जे मला नेहमी रागवत असते किंवा ओरडत असते माझ्या नावाने, कशाला कट करत राहतात, पण कट केल्याने ना त्याची ग्रोथ फार छान होते. त्याचा जो स्टेम असतो ना, तो स्टेम परफेक्टली, म्हणजे त्याचा तो ट्रंक असतो, तो ट्रंक परफेक्टली शेप घ्यायला सुरुवात करतो आणि more and more fruit produce करतो. तर मी ट्राय करत असतो की 2-6 महिन्यामध्ये एक वेळा तरी मी त्यांची प्रुनिंग आणि ते कटिंग करत असतो, स्टेम कटिंग. तर झालं आहे साफ सर्व. तर याला एक पीस लिली आहे, याने टाकली आहे मान, याला टाकावं लागेल थोडं पाणी. विचार होता माझा रिपोर्टिंग करायचा, पण त्यात बराच वेळ जाईल, तर आता नाही, पुढच्या नेक्स्ट वीकमध्ये कुठेतरी करेल मी ते.
आता भरपूर काम.
कसं वाटतंय तुला डायरी घेऊन? गार्गीची ह्या पहिल्या वर्षातली डायरी, कारण आता ती मोठी झाली आहे, तर ती आता तिचं रिझोल्युशन माझ्या डायरीमध्ये नाही लिहिणार, <laughs> माझ्या ऑफिशियल डायरीमध्ये नाही लिहिणार. आजपासून ही तिची स्पेशल डायरी आणि ह्याच्या पुढे प्रत्येक दरवर्षी तुला अशी एक डायरी मिळणार. आणि बघा, तिने तिचं फेवरेट कॅरेक्टर चिटकवलं इथं. Okay okay okay. तर गार्गीचा हा स्पेशल मंथ चाललाय, तर छान गार्गी खुश झाली एवढ्यावरच. Thank you Gargi, खुश झाल्याबद्दल एवढ्या याच्यावरच. <laughs> आम्ही एवढंच दिलं तिला सध्या तरी, <laughs> एवढंच मिळणार आहे सध्या गार्गीला.
एवढंच देणार
<laughs> ना ना आता हे आहे स्पायडर प्लांट.
स्पायडरला.
याला बघा ना, ही ग्रोथ नाही म्हणता येणार आता, याची फुलं आहेत की काय, याला फुलतात पण आहे बघा.
इथे मध्ये पण एक आहे, इथं सेंटरला येत आहे नवीन.
आणि बघा इथे एक ग्रोथ येते. फोकस करले बाई, दिसत असेल तुम्हाला, इथून एक ग्रोथ येते. आणि याला एकदम हा एवढा इफेक्टेड आहे, हा इम्पॅक्ट झाला याचा याच्यावर. हे बघा मिलीबग्स.
इथे मी करोडा करते. आम्ही करोडा म्हणतो, वडेही म्हणता याला, सांडगे डाळीचे. त्याला भाजून घेते मी आधी. भाजीला काय करावं समजत नाही आज, म्हटलं आहेत सांडगे तर करून घेऊया भाजी याची. बघा इथे मी वडे भाजून घेतलेले आहेत. थोडंसं असं दाबून त्यांना फोडून घेऊ आपण.
हे बघा, मी इथं भाजून घेतलेले आहेत वड्यांना, त्यांना थोडंसं फोडून घेते मी. आणि मी इथं ठेवले तेल गरम करायला, फोडणी टाकते मी आता. इथे लसूण आणि कोथिंबीर कुटून घेतलेली मी. हे बघा, शूट करण्याच्या ह्याच्यामध्ये माझा लसूण थोडा जळालेला आहे. तर यातमध्ये ॲड करते मी कांदा कुटलेला, चांगला लागेल तरी लसूण एकदम कॅरेमल झालेलं आहे लसूण. तर शूट करताना काही ना काही गडबड होते. कांद्याला थोडं होऊ देऊ आपण, झालेला आहे तसा. आता यामध्ये सुकी लाल मिर्च थोडी तोडून घेतली, खुडून घेतलेली मी, ती टाकणार आहे. हळद, थोडंसं धना पावडर, थोडीशीच लाल मिर्च टाकणार आहे, जास्त नाही. ऑलरेडी सुकी लाल मिर्च टाकलेली मी. आणि मसाले वगैरे काही टाकणार नाही, कारण वड्यांमध्ये ऑलरेडी मसाले वगैरे टाकूनच केलेले असतात ते वाळवणाचे. त्यामुळे ते फक्त कांदा, सुकी मिर्च, हळद आणि धनिया पावडर बस इतकंच. हे बघा झालेलं आहे. इथं मी गरम पाणी टाकते यात. याला थोडी उकळी येऊ देते आणि मग त्यामध्ये आपण घालणार आहोत वडे.
तुषार सोबतच होणार.
हे बघा, उकळी आलेली इथं पाण्याला छान. आपण आता हे वडे यात घालूया. आपल्याला कोरडेच करायचे आहे, ड्रायच करायची भाजी, पण वड्यांना शिजायला पाणी लागतं थोडं जास्त, त्यामुळे घातलेलं आहे. आता शिजू देऊया आपण वड्यांना. मीठ घालायचं विसरले होते बरं का मी, आता आठवण आली मला. हे बघा, आपल्या सांडग्यांची कोरडा जे म्हणाल ते वड्यांची भाजी तयार झालेली आहे. छान शिजले आहेत.
आम्ही निघालो आता पुन्हा बाहेर. Sunday, as I told you की स्पेशल डे आहे गार्गीसाठीचा, तर त्यासाठी थोडी शॉपिंग करायला चाललो आहे आम्ही बाहेर. गार्गी पण आहे सोबत. तर चला करूया शॉपिंग. दाखवतो तुम्हाला आम्ही काय शॉपिंग करतोय. तर तिजू पण येते. एवढा मी सकाळचा बसलो ना, आत्ता एडिटिंग कुठेतरी कंप्लीट झाली आहे. हा व्हिडिओ आता थोड्या वेळात पब्लिश होईल. गार्गी बसले तिचं बघत, ती तिकडे गार्गी, तिकडे पाठीमागे तेजीने काढलाय सामान.
आपण जे बोंबलोनी बनवतोय स्टफ डोनट, त्याच्यासाठी आपल्याला चॉकलेट क्रीम बनवते स्टफिंगसाठी.
आणि हा मी
त्यासाठी मी खाली वाळू ठेवलेला आहे.
फार वेळ गेला याच्यामध्ये. फूड व्लॉग म्हटलं की असं वाटतं की इझी आहे
यामध्ये मी सर्व आता हे ॲड करणार.
एडिट करायला, पण तेवढं इझी नाही आहे. नाही सर, एवढं इझी नाही जेवढा विचार केला होता. दोन दोन कॅमेरे, दोन आणि तीन कॅमेरेच असले ना तर त्याचे कटिंग्स आणि वगैरे खूप असतात. आणि हा आपला व्लॉग, डेलीचा व्लॉग कसा असतो, एकदम स्ट्रेट फॉरवर्ड असतो, असं फुल व्लॉग नसतो, त्याचे बरेचसे अँगल्स असतात. तर बसले का झालं आहे आता एडिटिंग वगैरे सर्व झाली, कटिंग्स वगैरे झाले, फक्त रेंडरिंग बाकी आहे. तो लागला की मग we are good to go. बघा हा एवढा कचरा निघाला बाहेर, एवढे डब्बे पडलेले होते. आणि हे हिचं ते हे वर्षभराची वॉरंटी का याची?
कसली?
याची नाही ना वाटतं, हे ते ठेवलं आहे मी.
एक बॉक्स ठेवलेला आहे.
हां हां, मग एवढा सामान निघाला, हा एवढे बॉक्सेस निघाले. आपण मागच्या आठवड्यामध्ये बरेचसे अनबॉक्सिंग केलेत ना, त्याचे बॉक्सेस आहेत. आज संडे असल्याने आम्ही चाललोय भाजीपाला आणायला. काय तेजू? भाजीपाला.
म्हणजे हे पण खात नाही भाजीपाला आणि गार्गी खात नाही. रोज त्रास देता जेवणासाठी मला स्वयंपाक बनवायला.
स्वयंपाक बनवायला त्रास नाही देत. असं नको म्हणू की स्वयंपाक बनवायला, स्वयंपाक बनवू शकते, फक्त एवढा प्रॉब्लेम आहे की खात नाही.
खाणार आहे हा, खाणार कोण मग? मी उगाचच बनवू आणि मीच खायचं, दोघं तिघं टाइम त्या भाज्या.
घरोघरी मातीच्या चुली यालाच म्हणतात.
बरोबर. मग तिच्या दोघं
काय आजचा प्रोग्राम?
काय नाही.
काही नाही. मग कसं काय सोबत आले तू आमच्या आज? काहीतरी कारण असणार.
एक केस की चल नाही म्हटलं आम्ही म्हटलं की आम्ही जातो, तू कशाला आली?
तुम्हीच तर सांगितलं, तुम्ही सांगा ना. मी चल.
तिला विश्वास नाहीये की किती आणणार म्हणून चॉकलेट्स. कोणाला माहित आहे का हे काय? कमेंट करा प्लीज. आम्ही आता खाली जाऊन हे आणणार गार्गीसाठी, 1 आणि 2. तुम्हाला समजलंच असेल गार्गीसाठी का आणतो आम्ही हे. तर हे आम्ही ना आता पूर्वी याची ना क्वांटिटी चांगली होती, म्हणजे साईज चांगली होती. आता एकदमच <laughs> सेम प्राइस ठेवून फक्त क्वांटिटी कमी केली आहे. आणि बेटा गार्गी, तर आजचा दिवस सरता सरता सरलाय. फूड व्लॉगचं जे एडिटिंग आहे त्याला बराच वेळ गेला. कोणतं डोनट होतं बघ ते? बॉम्बोलिनी, बॉम्बोलिनी इटालियन, इटालियन हे होते कुझिन म्हणजे I guess ते डोनट आहे ते जे स्टफ भरून करतात. तर त्याची ऑलरेडी व्हिडिओ रिलीज झाला आहे, पब्लिश झाला आहे. त्याची लिंक मी ह्या व्हिडिओसोबत जॉईन करेल. आणि हे आम्ही गार्गीसाठी काल आणलं होतं, गार्गीला आज दिलं आहे. तर गार्गीने आज तिच्यामध्ये काय स्टार्टिंग केली असेल तर माहीत नाही, उद्या बघू आपण. दाखव. थॉट, गार्गीचा थॉट आहे, your patience is your power. Okay, tomorrow is my birthday. Today I get diary from my DIY. <laughs> Today I am writing about my birthday, my date of birth, and timing, Jalgaon market. <laughs> This is not <laughs> एवढं लिहायचं कोण असतं?
ये कुछ ज्यादा नहीं हो गया? पण ठीक आहे, गार्गी तिच्या थॉट्स आणि तिचे व्हॉटेवर तिचं जे कमिट असेल दिवसभरचं ते करते, ते तिला करू देऊ. आता ह्या व्हिडिओला एडिट करत बसतो. काल रात्रीला अक्षरशः 4 वाजेला झोपलो आम्ही. काल रात्रीला नाही, आज सकाळी 4 वाजेपर्यंत जागे होतो आम्ही.
हो.
म्हणजे रात्री किती वाजेला संपवलं होतं आपण ते? रात्रीला आम्ही शूट संपवला I guess 12:30, 12, साडेबाराच्या दरम्यान तो शूट संपला. त्याच्यानंतरून आम्ही तिथून मी आपला तो डेलीचा व्लॉग होता तो म्हणजे टायमिंगला येणं गरजेचं असतं, तर मी तो एडिट केला. त्याला एडिट करत आणि म्हणजे एखादी वेळ खराब असली ना तर ते त्याच्यामध्ये एअरटेलचं जी ब्रॉडबँड होतं ते सुद्धा स्लो झालेलं. तर म्हणजे तो नुसता रेंडर करून अपलोड व्हायला 1 तास गेला. अपलोड व्हायला, रेंडर तर सोडूनच द्या, आता लॅपटॉप फार जुना झालाय तर तो थोडा वेळ घेतो, पण इवन त्याला अपलोड व्हायला सुद्धा 1 तास लागला होता. आम्हाला 4 वाजले झोपायला. So this is a life भाई, मेहनत करते रहो, फल की अपेक्षा मत करो, कभी ना कभी तो सक्सेस मिल ही जाएगी. So this is it everything. आणि आता 9:15 होत आहेत, तर ह्या व्हिडिओला इथेच थांबूया. आज लवकर जरा स्टॉप घेतो आणि हा जो व्हिडिओ आहे एडिट करतो. आणि उद्या आहे स्पेशल डे गार्गीसाठी, तर लवकर उठूया, गार्गीला विश करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत मस्त राहा, हसत राहा, खेळत राहा, व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टेक केअर अँड.